नमस्कार मंडळी, लाईफ अनस्क्रिप्टेड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करणार आहे. व्हिडिओ माझ्या ईशानच्या बोरन्हाण सेरेमनीचा आहे. बोरन्हाण सेरेमनी ही मी रथसप्तमीला केली होती, कारण आम्ही म्हणजे करच्या दिवशी करत असतात शक्यतो. करच्या दिवशी केल्याने बाळाची किरकिर कमी होते आणि नाही त्या त्या दिवशी नाहीच करायचं झालं तर आपण bornhan सेरेमनी ही रथसप्तमीला सुद्धा करू शकतो, तरीसुद्धा चालते. म्हणजे असं सांगतात की त्याने बाळाची किरकिर कमी होते आणि एकदा केली म्हणजेच ती पाच वर्ष करावी असं सांगतात. तर माझ्या ईशानची ही पहिलीच bornhan सेरेमनी आहे आणि आम्ही करच्या दिवशीच करणार होतो, पण आम्ही येवल्यात होतो काईट फेस्टिवल बघण्यासाठी. तो व्हिडिओसुद्धा मी यूट्यूबवर टाकला होता, तुम्ही बघितलाच असेल. पण आज म्हणजे मी रथसप्तमीला हा म्हणजे bornhan सेरेमनी केली आणि तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करणार आहे. आज मी त्याच्यासाठी खूप सारी तयारी केली, decoration केलं, रांगोळी काढली, सर्व तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग मी व्हिडिओला सुरुवात करते.
सर्वात आधी मी तुम्हाला मी काढलेली रांगोळी दाखवणार आहे. बघा, मी अशी रांगोळी काढली होती बोरन्हाणसाठी आणि असे दिवे वगैरे लावले होते. कशी दिसत आहे बोरन्हाण. आणि नंतर बघा किती छान छान काईट्स आहेत, ते पण आम्ही येवल्यावरून आणले होते. आणि हे बघा किती छान अशी चक्री पण आहे छोटीशी. आणि हा पतंग तर मी घरीच रेडी केला होता बोरन्हाणचा. आणि मग असे भिंतीवर मी असे एक एक पतंग लावले होते. हा छोटा काईटसुद्धा मी लावला होता, दोन्ही क दोन्ही साईडला लावले होते. नंतर हे बघा, हे असे बिस्किट्स, परत चॉकलेट्स, तिळगुळचे लड लाडू, परत हलव्या हलवा असं हे सर्व ठेवलं होतं. फायनल decoration बघू शकता तुम्ही, अशी चक्री वगैरे लावली होती. आणि हा जो तुम्हाला आसन दिसत आहे ना, तो सुद्धा मी घरीच रेडी केला होता. कलर कलरचे पेपर्स आणले होते आणि कट करून असे लावले होते. आणि हे सर्व चॉकलेट्स वगैरे ठेवले होते, तिळगुळाचे लाडू ठेवले होते, बोरन्हाण असं पतंग लावून ही छोटी चक्री त्याला लावली होती. बघू शकता तुम्ही कसं दिसत आहे decoration. नंतर मी माझ्या ईशानला असं आसनमध्ये बसवलं होतं आणि त्याचे व्हिडिओ बनवले होते. आणि हे बघा, हे बोरन्हाणसाठी पाहिजे असते मुरमुरे, बिस्किट्स, चॉकलेट्स, बोरं, हे सर्व मी मिक्स केलं होतं. मी सुद्धा रेडी झाले होते, बघू शकता तुम्ही. मी ब्लॅक साडी घातली होती, सांगतात की ब्लॅक साडीच घालावी. आणि हे बघा, माझ्या ईशानला सुद्धा मी असंच रेडी केलं होतं. तो पण खूप सा खूप छान असा पतंगांसोबत खेळत होता. नंतर आम्ही म्हणजे मुलांना, लहान लहान मुलांना बोलवलं होतं चॉकलेट्स वगैरे गोळा करण्यासाठी. माझ्या सासूबाईंनी मी त्याच्या अंगावर असे चॉकलेट्स, बिस्किट्स वगैरे टाकले होते.
बघा किती मुलं अशी गोळा करतात आहे चॉकलेट्स. माझ्या ishanला सुद्धा खूप मज्जा येत होती, तो सुद्धा खूप एन्जॉय करत होता. नंतर आम्ही आमचे थोडेफार व्हिडिओज बनवले, फोटोशूट्स काढले माझ्या सासूबाईंनी, मी, हे माझे नणंदबाई आहेत. नंतर माझ्या ishanचे सुद्धा मी फोटोशूट्स केले. हे सगळे आम्ही फोटोशूट्स केले, खूप एन्जॉय केलं बोरन्हाणसाठी.
तर कशी वाटली bornhan सेरेमनी नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye. Thanks for watching my video. Thank you.